नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छान असा नाश्ता दाखवणार आहे आजच्या रेसिपीमध्ये. तर नाश्ता आहे बटाट्याचा पराठे. तर बटाट्याचे पराठे आहेत ते आपण नेहमी बटाटा आपण उकडून बटाटा चुरून त्याचे पराठे बनवतो. तर आपल्याला आता बटाटा उकडायचा नाही, बटाटा कच्चाच असल्यामुळे आपल्याला बटाट्याचे पराठे बनवायचे आहेत. तर बघा, मी इथं कनी दोन बटाटे घेतलेले आहेत, एक मोठ्या साईजचा आहे आणि एक लहान साईजचा आहे. तर असे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला किती नाश्ता बनवायचा आहे ह्याच्यावर बटाटे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर मी ह्याला लागणारं साहित्य हे तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे, त्याचबरोबर 5-6 हिरव्या मिरच्या आहेत, लसण पाकळ्या, कढीपत्ता, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने. तर हे थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून ह्याला असं मिक्सरच्या भांड्यामध्ये इतकं मीठ घालणार आहे, जास्त मीठ घालायचं नाही कारण ते मीठ आपल्याला नंतर पिठामध्ये घालायचं आहे. तर ह्याला मिक्सर वाटं काढून घेऊ. आता मी मिक्सर वाटं पूर्ण वाटून घेतलं, मिक्सर वाटं वाटून घेतलेलं आहे. तर मी आता एक ताट घेते इथं आणि ताटामध्ये काय करायचं आपल्याला, हे बटाटा जे आहे ते आपल्याला खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. ही खिसणी घेतलेली आहे, तर ह्या खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर बटाटा आपल्याला जाडसर नाही खिसायचा, मोठ्या खिसणीनं खिसला तर मग ते पराठे जे आहेत तर असे थोडेसे जाडसर होतात. म्हणून आपल्याला काय करायचे, बारीक खिसणीनं खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, हे बटाट्याचा खिस किती छान सुंदर असा पडलेला आहे. तर आपल्याला दोन्ही बटाटे असेच खिसून घ्यायचे. बघा, बटाट्याचा खीस छान असा तयार झालेला आहे. तर मी आता इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ आहे 1.5 वाटी, 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि छोट्या वाटीनं वाटीभर तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं, कुरकुरीतपणा जास्त येतो. त्यानंतर तीळ आहेत, ते मी छोट्या वाटीनं 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, पुन्हा हळद, अर्धा चमचा हळद. आता ही जी आपण मिक्सर वाटं हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे ती आता सर्व एकत्र टाकून घ्यायची. एकत्र टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं ह्यानं हलक्या हलक्या हाताने ह्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे आहे मिश्रण सर्व एकत्र होतं. एकत्र झालं की आपल्याला ही पराठा जे आहे ते तयार करायला सर्व हाताने एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे हे पीठ जे आहे ते मिक्स का करायचं आहे, हे जे आहे ते पाणी किती लागतो, बटाट्याला पाणी किती सुटतो आणि पीठ किती प्रमाणात ह्या बटाट्यामध्ये भिजतं, त्यासाठी आपल्याला हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघा हे छान असं हातानं एकत्र झालेलं आहे. तर आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. जास्त पाणी घातलं की मग ही पराठे जे आहेत एकदम पातळ होत आहे. तर आता एकदम घट्ट बनवून घ्यायचं आपल्याला पीठ हे. हे बघा आता हे पीठ जे आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला कोणी पाहुणे आले घरच्या डब्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी पटकन नाश्ता झटपट बनावं त्यासाठी लवकर हे बघा अशी सोपी आहे रेसिपी आजची. तर आपल्याला ह्याला लगेच बनवायला तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथं एक पोळीपाट घेतलेला आहे. तर आपल्याला ह्या पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावलं की हे पीठ जे आहे ते छान असं याचा गोळा तयार करून घ्यायचा. असा गोळा तयार केला की हे पोळीपाटावर असं थोडंसं हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं. ह्याला दाबून घेतलं की मग परत आपल्याला हे बेलणं जे आहे हे बेलण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परत असं लाटून घ्यायचं. असा लाटून घेतलेला आहे. तर बघा किती छान असं झालेलं आहे. तर पटकन होणारी रेसिपी आहे. आता तव्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तव्याला आपल्या नेहमी जे वापरतो तेच तवा आहे, दुसरा तवा नाही आहे. आता ह्याच्यावर टाकून घेते. परत आपल्याला ह्याला थोडंसं तेल सोडायचं. आता हे छान खरपूस कलर येऊपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं. तर छान असा खालून खरपूस कलर आलाय की आपण ह्याला पलटून घेऊ. बघा किती सुंदर आहे कलर आलेला आहे. थोडंसं अजून तेल लावायचं. तेल लावलं की हे जे कच्चेपणा आहे ते छान असं भाजतो, म्हणून आपल्याला तेल जास्त लावून ह्याला भाजून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत पण होतो. तेल लावल्यामुळं छान असं भाजतं ना, त्यामुळे कुरकुरीत होतं. बाजू पण छान अशी भाजलेली आहे. आपल्याला असं सतत पलटत राहायचं. मग पलटत राहिलं की हे जे आहे हे करपणार नाही आणि हे पराठे जे आहे ते छान असे भाजतात.
छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. बघा कसं भाजलंय, किती सुंदर पण झालेलं आहे. तर मी आता इथे ताट घेतलेलं आहे, ह्या ताटामध्ये काढून घेते. दुसरं पण तसंच तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सर्वच असेच तयार करून घ्यायचे आहे. माझी रेसिपी करून तयार आहे. तर बघा किती छान अशी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तर इथं दही पण आहे, दही पण छान असं घरी केलेलं आहे मी, ते घरचं दही पण आहे. इथं जवसाची चटणी पण आहे. जवसाची चटणी, दही आणि पराठे खायला खूप छान लागतात. माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.